गोष्ट बापाची सांगताना बाप कष्टाचा काबाडी, ऊस रानात तोडतोया, भाकर पोराला ठेवून कांड उसाच चाकतोया. खमीस खवाटी फाटलेल, बापाचा शर्ट बघा कधी, खमीस म्हणतात त्याला, खमीस खवाटी फाटलेल, सुई दोऱ्यान विणलेल, माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिगाळ जोडलेल. आली जत्रा गावाची, बाप मुखेडा जायाचा, उदार पादार कापड पोरांना आणायचा. जुन्या फाटक्यान बाप जत्रात फिरायचा, आमच्या सुखाची चिंता बाप मनात करायचा. चूल पेटत नव्हती 20 दिवस घरात, पायली भरदाण्यासाठी बाप गावात फिरायचा. आमचं दुखन खुपन पाणी डोळ्यात आणायचा. आठवा प्रत्येकाने आपला बाप आठवा, जेवढे इथं बसलेत प्रत्येकाने आपला बाप डोळ्यासमोर आणा. आमचं दुखन खुपन पाणी डोळ्यात आणायचा, घालून पाटकोळी बाप डॉक्टर दावायचा. असा कनवाळू बाप जग सोडून या गेला. महाराष्ट्रातले खूप मोठे कीर्तनकार आहेत वाबळे महाराज, त्यांची कविता आहे. असा कनवाळू बाप, असा कृपाळू बाप. बाप नारळासारखा वाटतो पण त्याच्या एवढी माया कोणाची नसते. फक्त नारळासारखा वरून दिसतो पण आतमध्ये पाणीच पाणी असतं त्याच्या. असा कनवाळू बाप जग सोडून या गेला. वाबळे कवीचा, वाबळे कवीचा जीव वनवासी झाला. वाबळे कवीचा जीव वनवासी झाला. वाबळे कवीचा जीव वनवासी झाला. मला कसस होत या बाप लोकाचा बघताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. बाप करी जोडी लेकरा, बाप करी जोडी लेकराचे
बाप करी जोडी लेकराची होडी, आपुली कुरवंडी वाळवणी, आपुले कुरवंडी वाळवणे बापुले कुरबाने आपुली कुर्बानी वाळवणे बाप करे जोडे बाप करे जोडे लेकराचे ओढे बाप करे जोडे लेकराचे.
आपुली कुरवणी वाळवणी
आपुली कुर्बानी
बाप करी जोडी
लेकराचे
बाप करी जोडी बाप बाप करी बाप करी.
म्हणून मायबाप सगळ्यांना एकच माझी विनंती आहे, सगळं ताईंना एकच माझी विनंती आहे.